श्रीमंत रामराजे हे दूरदृष्टीचे नेतृत्व असून आपल्या भागाला लाभलेले एक वरदान आहे. श्रीमंत रामराजे यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्रातील पाणी प्रश्न सुटला असल्यामुळे निश्चितच आमच्या भागाचा कायापालट झाल्याचे प्रतिपादन भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी केले. फलटण एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आयोजित केलेल्या मुधोजी दिन या कार्यक्रमामध्ये डॉक्टर शिवाजीराव कदम बोलत होते. या प्रसंगी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, प्राचार्य विश्वासराव भोसले, फलटण एज्युकेशन सोसायटीचे प्रशासन अधिकारी प्राचार्य अरविंद निकम इत्यादी मान्यवरांची या प्रसंगी उपस्थिती होती. यावेळी बोलताना पुढे शिवाजीराव कदम म्हणाले की विशेष करून आमच्या सांगली भागातील पाण्याचा प्रश्न हा श्रीमंत रामराजे यांच्यामुळे सुटला म्हणून आज खऱ्या अर्थाने या भागाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर कायापालट झाला असून असे नेतृत्व आपणाला मिळाले असल्यामुळे आपण भाग्यवान आहात, असेही शेवटी शिवाजीराव कदम यांनी आपल्या भाषणात सांगितले.
एक दूरदृष्टी देणारे नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला आपण पाहिलं. विद्यार्थी दशेत असताना त्यांना अभ्यासाबरोबर क्रिकेटचाही त्यांना अतिशय छंद चांगला होता. ते अनेक क्रिकेटचे ते ते याचे अध्यक्ष झालेले होते. त्याचबरोबर क्रिकेटमध्ये चौकार षटकार त्यांनी मारले होते. खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं होतं. परंतु क्रिकेट ह्या त्याचा आवडता विषय. परंतु त्याच्या पायाला दुखापत झाल्यामुळे, गुडघ्याला दुखापत झाल्यामुळे त्यांना क्रिकेट सोडावं लागलं. पण खरं तर या फलटण नगरीला, तालुक्याला आणि महाराष्ट्राला त्याची गरज आहे हे नीतीनं त्याने ठरवून दिलेलं हे आहे. त्यामुळे या रामराजे साहेबांनी, श्रीमंत राजे रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी ते यामध्ये पाणी, आणि दुसरी गोष्ट, या दुष्काळाचा पाणी आणण्याचं काम, महत्त्वपूर्ण काम रामराजे निंबाळकर केलेलं आहे. हे करीत असताना त्यांनी मला आदरणीय याचे उपाध्यक्ष आपले विश्वासराव देशमुख साहेब यांनी पुस्तक, एक भगीरथ पुस्तक, रामराजे भगीरथ पुस्तक त्यांनी वाचायला दिलं. आणि हे वाचत असताना मला लक्षात आलं, या भगीरथ हे धर्मनिष्ठ, तत्वनिष्ठ आणि सगळेच असताना पृथ्वीवरती म्हणजे या जगाच्या याच्या मला लक्षात तिथून गंगा आणण्याचं काम, मग स्वर्गातून गंगा आणण्याचं काम हे भगीरथनं केलेलं आहे. त्याचप्रमाणे या भागाचा कायापालट करण्यासाठी हे या भागाचा त्याने पाणी आणलं, म्हणून भगीरथ हा शब्द त्याच्या दृष्टीने योग्य वाटतो असं मला प्रामाणिक वाटतं. कारण भगीरथ ज्या पद्धतीने काम केलं त्या पद्धतीनं त्यांनी या भागाचा कायापालट. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, श्रीमंत रघुराजे नाईक निंबाळकर साहेबांनी की त्यांनी भारतीय विद्यापीठाने असं केलं तसं केलं, पण त्यापेक्षाही आमच्या भागाचा कायापालट करण्याचं काम श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर केलेलं आहे. तेव्हा ताकारीचं पाणी आमच्या म्हणजे आमचा तर परिसर तुम्ही पाहिला तर अतिशय फार आहे, तरीसुद्धा ते ता कडेगाव खानापूर तालुक्यात पाणी आणण्यासाठी जी मदत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी केली, त्यामुळे त्या भागाचा आणि डॉक्टर पतंगराव कदम यांच्यामुळे त्याचा पायापालट झाला आहे असं मला सांगायचं वाटतं. खरोखरच असे या संस्थेला दूरदृष्टी लाभलेले रामराजा, त्यांनी रायत्या संस्थेमध्ये रामराजा निर्माण केलं, भागामध्ये रामराजा निर्माण केलं, राज्य राम निर्माण केले. अशा पद्धतीने कार्यरत असताना आपले अध्यक्ष ते बरोबरच या महत्त्वाच्या कार्यक्रमाला ते आता येऊ घातलेले आहेत, परंतु आतापर्यंत पोचले नाही. त्यांचा त्यांनाही या संस्थेला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.